श्री स्वामी समर्थ. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज स्वातंत्र्याचा महोत्सव म्हणजे आपल्या सगळ्या भारतीयांसाठी खूप मोठा दिवस. तर बघू शकता, रस्ते, तहसील कार्यालय, नगर परिषद सगळीकडे सगळीकडे लोक रॅला काढत आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला ही भारतभूमी मिळाली आहे. या भारतभूमीमध्ये आपला जन्म झाला. कित्येक थोर पुरुषांनी, समाजवाद्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. भूतकाळामध्ये त्यांनी असंख्य गोळ्या आपल्या छा छातीवरती घेऊन इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्याला मुक्त केले आहे आणि त्यांच्याच कृपादृष्टीने आज आपण मोकळे मनाने, निसंकोचपणे, संकटाची पर्वा न करता आपण इथे जगत आहोत. त्यासाठी आज आपण दोन मिनटं डोळे मिटून त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यांचे असंख्य असे उपकार आपल्यावर आहेत आणि ते आपण कधी कधी फेडू शकणार नाही. त्यांनी त्या काळी वर्तमानाची नव्हे तर भविष्यकाळाची चिंता केली. भविष्यकाळ हा चांगला व्हावा यासाठी प्रयत्न केले आणि स्वतःचं आयुष्य त्यांनी पणाला लावून भविष्यमय सुखमय केलं. त्यासाठी आपण त्यांचे आज उपकार मानायचे आहे. आपण त्यांची आज कृतज्ञता व्यक्त करायची आहे. Proud to be an Indian. भारताला पुष्कळ असा वारसा लाभलेला आहे आणि भारतभूमीमध्ये असंख्य अशा लीला झाल्या आहे, देवांनी अवतार घेतले आहे आणि खूप खूप अशा पुष्कळ साऱ्या गोष्टी आहे की ज्या आपण दुसरीकडे ज्या अनुभवायला मिळत नाही, ते आपल्या भारतभूमीमध्ये, भारतमातेमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतात. त्यासाठी आपण खूप आभार मानायला पाहिजे देवाचे आणि आपण खूप अभिमानाने सांगायला पाहिजे की आम्ही आमचा जन्म भारतभूमीमध्ये झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या तावडीतून असंख्य नेत्यांच्या प्रयत्नांनी, लोकांच्या समुदायांनी आपण स्वतंत्र झालो आणि तोच दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आज त्या दिवसाला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि अठ्ठ्याहत्तरवा हा स्वातंत्र्य महोत्सव आपण सगळीकडे आज भारतभर साजरा केला जात आहे. आज प्रत्येक माणसाला बोलण्याचा, आपले मत मांडण्याचा अधिकार आपल्या भारतभूमीत प्रत्येक नागरिकाला देण्यात आलेला आहे. एवढेच नाही तर भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी हर घर तिरंगा ही जी कल्पना सुचवलेली आहे, त्यामध्ये प्रत्येकांना आपल्या घरावर तिरंगा फडकवायचा आहे. ही आपल्या सगळ्या भारतीयांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु ही गोष्ट करत असताना एक लक्षात घ्या की त्या तिरंग्याचा, त्या ध्वजाचा अपमान होऊ नये ही काळजी आपण घ्यायला पाहिजे. जे रूल्स आहेत ते आपण फॉलो करायला पाहिजे. तो कोणाच्याही पायदळी आला नाही पाहिजे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. ती आपण सतर्कतेने आणि दक्षतापूर्वक घेतली पाहिजे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या ऑफिसमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आणि त्यासाठी आजची थीम होती फेटे बांधण्याची. तर सगळ्यांसाठी मुख्याधिकारी साहेबांनी फेट्यांची अरेंजमेंट केली होती. तर सगळ्यांनी आपापल्या पसंतीचे फेटे बांधून घेतले आणि आम्ही तयार होऊन ध्वजारोहणासाठी सगळे गेलो. ध्वजारोहणाचा पार्ट याच्यामध्ये दाखवला नाही आहे, कारण तेव्हा सगळे सावधानाच्या स्थितीमध्ये असतात. त्याच्यानंतर ध्वजारोहण मुख्याधिकारी यांच्या हस्ते झाले आणि सगळे बघू शकता, सगळे एकमेकांना किती उत्साहातेने आणि आनंदाने सगळे एकमेकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आहे. महिला पण खूप मोठ्या संख्येमध्ये ध्वजारोहणासाठी हजर राहिल्या होत्या आणि माजी सैनिक जे आहे ते पण ध्वजारोहणासाठी आलेले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक अभिमान आणि कौतुक होते आपल्या मा भारतभूमीबद्दल आणि सगळे हे भारत माता की जय, वंदे मातरम या नाऱ्यांचा जयघोष करत होते आणि एकमेकांना शुभेच्छा देत होते. आता सगळे मुख्याधिकारी साहेबांसोबत फोटो काढण्यासाठी गेलेले आणि आम्ही वेट करतोय की आमचा नंबर कधी लागेल. लहान मुलं पण मोठ्या उत्साहाने आजच्या समारोहामध्ये सहभागी झाले होते. जरी त्यांना काही कळत नसेल तरी त्यांचा निरागसपणा आणि ते झेंड्याप्रती प्रेम हे त्यामधून व्यक्त होत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आजचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. वंदे मातरम.